नमस्कार, मी डॉ तुषार कोकाटे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आंब्यांचा सीझन येतोय किंवा आलाय असं म्हटलं तरी चालेल. आता आंबा म्हटलं की नाही नाही मला काही आंबा आवडत नाही किंवा मी आंबा खातच नाही असा माणूस खरं तर विरळाच. हे असं फळ आहे की ज्याला सगळ्या लोकांची पसंती मिळते, सगळ्यांना हे फळ आवर्जून आवडतं आणि ते आवर्जून खाल्लंही जातं. आता या आंब्यांच्या बाबतीत काही दर्शकांच्या असे प्रश्न होते की डॉक्टर, आंबा थंड आहे की उष्ण आहे हो, किंवा हे आंबा बाधतो म्हणजे नेमकं काय होतं, किंवा आम्हाला आंबे तर खूप आवडतात पण त्याचा कधी कधी त्रासही होतो, मग अशा वेळी काय केलं पाहिजे, आणि या आंब्यांचे आयुर्वेदामध्ये काही गुणधर्म सांगितलेत का किंवा याचे काही फायदे सांगितलेत का, असे बरेच प्रश्न होते. डायबिटीजमध्ये खाल्ले तर चालतो का, ब्लड प्रेशर असेल तर खाल्ला तर चालतो का, वगैरे वगैरे. तर आता याच प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आयुर्वेद याच्याविषयी काय सांगतं यासाठी हा व्हिडिओ असणार आहे. तर आता सगळ्यात पहिल्यांदा आपण आंब्याचे आयुर्वेदाने सांगितलेले गुणधर्म काय आहेत हे बघूयात. आता इथे जेव्हा आयुर्वेदाचा विषय येतो, आयुर्वेद हे एक परिपूर्ण शास्त्र आहे, त्याच्यामुळे याचे गुणधर्म सांगताना आयुर्वेदाने फक्त आंब्याच्या फळाचे गुणधर्म सांगितलेत असं नाही. आज मात्र आपण फक्त फळाचे, पिकलेल्या आंब्याच्या फळाचे गुणधर्म बघणार आहोत. परंतु इथे संक्षेपाने फक्त उल्लेख करतोय की आयुर्वेदाने आंब्याचे गुणधर्म असं म्हटलं की फक्त फळाचे नाही तर आंब्याच्या झाडाच्या पानांचे, त्याच्या सालीचे, आंब्याच्या फळाच्या सालीचे, कैरीचे, शिवाय आंब्याच्या म्हणजे आम्रमंजिरीचे म्हणजे आंब्याचा जो मोहर येतो त्या मोहराचे सुद्धा काय गुणधर्म आहेत, ते सेवन केले असता शरीरावरती काय परिणाम होतात हे सुद्धा सांगितलेले आहे. या व्हिडिओमध्ये आजच्यापुरतं आपण फक्त आंब्याच्या फळाचे, पिकलेल्या फळाचे काय गुणधर्म आहेत एवढंच बघणार आहोत. आता आयुर्वेद असं सांगतोय की हे जे पिकलेलं आंब्याचं फळ आहे हे वृक्ष सांगितलेले आहे. वृक्ष म्हणजे काय, तर आयुर्वेद असं सांगतोय की हे आंब्याचं फळ सातही धातूंची वृद्धी तर करतंच, परंतु जो आपला शुक्र धातू आहे या धातूची विशेषतः वृद्धी करतं. शिवाय हे फक्त शुक्र धातूलाच बल देतं असं नाही, ते ओव्हरऑलही बल्य असा त्याचा गुणधर्म सांगितलेला आहे. त्याच्यामुळे आता ज्यांना वजन वाढवायचं असेल त्यांच्यासाठी ही उन्हाळ्यातली एक सुवर्ण संधी असते, कारण जनरली उन्हाळा हा वजन वाढवण्याचा ऋतू नाही. हिवाळ्यामध्ये खारी खोबऱ्याचे लाडू, डिंकाचे लाडू वगैरे खाऊन वजन वाढवण्याचे प्रयोग केले जातात, परंतु उन्हाळ्यामध्ये मात्र वजन वाढवणं तितकं सोपं नसतं. परंतु ज्यांना वजन वाढवायचं आहे त्यांच्यासाठी आंबे खाऊन वजन वाढवणं हे खूप सोपं आहे. उन्हाळ्यात सुद्धा जर वजन वाढवायचं असेल तर आंबे खाल्ल्याने निश्चितपणे वजन वाढतं. आता तुम्ही असं म्हणाल की डॉक्टर अहो मग आम्हाला तर वजन वाढवायचं नाही आहे, मग आता आम्ही काय करायचं? तर निश्चितपणे जर आंबा बल्य आहे आणि शिवाय आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की हा आंबा मांस धातूवरती काम करतो, मांस धातूला बल देण्याचं काम करतो, त्यामुळे तुमचं वजन आंबे जर जास्त खाल्लं तर निश्चितपणे वाढणार आहे. तुम्हाला जर ते वाढवायचं नसेल तर तुमच्यापुढे आंबे कमी खाणं हाच काय तो पर्याय आहे. आता पुढे जाऊन आयुर्वेदाने सांगितलेलं आहे की हे जे आंब्याचं फळ आहे हे स्निग्ध सांगितलेलं आहे. म्हणजे बऱ्याचदा असं दिसतं की उन्हाळ्यामध्ये प्रचंड रुक्षता वातावरणात असते आणि त्या वातावरणाचा परिणाम आपल्या शरीरावरती होऊन आपल्या शरीरातसुद्धा रुक्षता आलेली असते. जे माझे नियमितचे दर्शक आहेत त्यांना माहिती आहे की हा जो ग्रीष्म ऋतू सुरू आहे किंवा वसंत ऋतूनंतर जो ग्रीष्म ऋतू येतो, ह्या ग्रीष्म ऋतूमध्ये आपल्या शरीरामध्ये वाताचा संचय होत असतो. संचय म्हणजे काय की वात साठत असतो. हा तो खूप प्रकोपित होत नाही, याचं कारण वातावरणामध्ये उष्णता असते आणि प्रकोपित होण्यासाठी वाताला लागतो थंड गुण. त्यामुळे हा वात प्रकोपित जरी होत नसला तरी पुढे जाऊन आपल्याला कुठलेही वाताचे त्रास होऊ नयेत असं जर वाटत असेल तर ह्या ऋतूमध्ये तुम्ही आंब्यांचं सेवन केलं तर हा जो पुढे जाऊन होणारा वाताचा प्रकोप आहे तो टाळता येऊ शकतो. कारण आंबा हा स्निग्ध गुणाचा सांगितलेला आहे आणि शिवाय तो वातहारक किंवा वातनाशक असा सुद्धा सांगितलेला आहे. त्यामुळे विशेषतः ज्यांचा वात जो आहे हा धातुक्षयाने वाढलेला आहे किंवा खूप जागरणाने, खूप दगदगीने, खूप स्ट्रेस टेन्शनमुळे वाढलेला आहे, अशा सगळ्या लोकांसाठी वात कमी करण्याची एक नामी संधी म्हणजे आंबा खाणे. शिवाय बऱ्याचदा असा प्रश्न विचारला जातो की डॉक्टर मला ब्लड प्रेशरचा त्रास आहे, मग मी आंबा खाल्ला तर चालेल का? किंवा मला हृदयविकाराचा असा असा त्रास आहे, मग मी आंबा खाल्ला तर चालेल का? चालेल का नाही तर तुम्ही आवर्जून आंबा खाल्ला पाहिजे असं म्हणता येईल. कारण आयुर्वेदाने आंब्याचे गुणधर्म सांगताना असं सांगितले की हा आंबा हृदय आहे. हृदय म्हणजे काय? हृदयाला हितकारक. हृदयाला हितकारक जे जे काही पदार्थ असतील ना त्याचं वर्णन आयुर्वेदाने किंवा त्याचं जे संक्षेपाने वर्णन हृदय असं केलेलं आहे. म्हणजे काय की एखादा पदार्थ जर हृदय असेल तर तो निश्चितपणे हृदयाला उपकारक आहे. मग तो हृदयाच्या स्नायूंना असेल, त्याच्या सर्क्युलेशनला असेल, त्याचे ब्लॉकेजेस काढण्यामध्ये असेल, जे काही असेल, पण जे जे काही हृदय आहे ते सगळं हृदयाला हितकारक असतं. आणि आंब्याच्या बाबतीत वर्णन करताना भावप्रकाशकारांनी स्पष्ट शब्दात सांगितलेले आहे की हा आंबा हृदय आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला हृदयाच्या संबंधित काही त्रास असतील तरीसुद्धा तुम्ही आंबा खाऊ शकता का? तर हो, निश्चितपणे खाऊ शकता, किंबहुना आवर्जून खावा. शिवाय आंब्याच्या बाबतीत अजून एक शब्द आलेला आहे जो मला फार इंटरेस्टिंग वाटतो, तो असा आहे की आंब्याचं वर्णन करताना भावप्रकाशकार असं म्हणतायत की हा आंबा सुखप्रद आहे. आता कोणतीही गोष्ट सुखप्रद केव्हा होईल? तर कोणतीही गोष्ट, विशेषतः आहारातली गोष्ट सुखप्रद तेव्हा होऊ शकते जेव्हा ती आपल्या सातही धातूंचं योग्य पोषण करते. आणि याचाच अर्थ आंबा ज्या अर्थी सुखप्रद आहे त्या अर्थी आंबा हा आपल्या शरीरातले रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र या सातही धातूंचं चांगलं पोषण करतो असं म्हणता येईल. आणि त्यातल्या त्यात जर ह्या सात धातूंपैकी धातू निवडायचेच झाले तर हा जो आंबा आहे हा आपला रक्तधातूवरती, आपल्या मांस धातूवरती आणि आपल्या शुक्र धातूवरती विशेष काम करतो. काय काम करतो? तर मी मगाशी सांगितलं की शुक्रधातू वाढवण्याचं काम करतो, शुक्रधातू स्ट्रॉंग करण्याचं काम करतो. शिवाय मांसधातूचे आपलं बोलणं झालं की मांसधातूला बल देण्याचं काम करतो, वजन वाढवण्याचं काम करतो.
मग आता हा आंबा रक्तधातूवरती नेमकं काय काम करतो? तर निश्चितपणे रक्तधातू वाढवण्याचंच तो काम करतो. पण अनेकांचा असा प्रश्न आहे आणि व्यवहारातही असं बोललं जातं की खूप आंबे खाऊ नका, नाहीतर आंबे येतील तुमच्या पाठीवर. म्हणजे काय, तर आंबे खाल्ल्यानंतर एक प्रकारची शरीरामध्ये उष्णता वाढल्यासारखी होते आणि शरीरावरती फोडी, ज्याला बोलीभाषेमध्ये फिस्क किंवा बेंड असं म्हटलं जातं, ते येतात, ते पिकतात, त्यातून पू येतो आणि मग लोक म्हणतात की जास्त आंबे खाल्ल्यामुळे हा त्रास झाला. मग हा आंबा रक्तदुष्टी करण्याचं काम करतो का हो? तर निश्चितपणे नाही असं याचं उत्तर आहे. मग हे असं का होतं? किंवा मग आता सगळ्यात महत्त्वाचा जो वारंवार विचारला गेलेला प्रश्न आहे इथे की हा आंबा उष्ण आहे की शीत आहे, म्हणजे आंब्याची जी प्रकृती आहे ती नेमकी कशी आहे? तर आंब्याची प्रकृती वर्णन करताना भावप्रकाशकारांनी शीतलम अपित्तलम असा शब्दप्रयोग केलेला आहे. शीतलम म्हणजे काय, की हा आंबा थंड आहे, शीतल आहे आणि अपित्तलम म्हणजे पित्त न वाढवणारा आहे. मग हे असं का होतं? तर बऱ्याचदा असं होतं की व्यवस्थित न पिकलेले आंबे जेव्हा खाण्यात येतात तेव्हा ते आंबट असतात आणि अम्लरस हा पित्तकारकसुद्धा आहे आणि हा जो अम्लरस म्हणजे आंबट रस जो आहे हा रक्तदुष्टीकारकसुद्धा आहे. आणि शास्त्रकारांनी सुद्धा ते सांगितलेलं आहे की जर आंबट आंबे खाण्यात आले, अर्ध पिकलेले आंबे खाण्यात आले, बळच पिकलेले आंबे खाण्यात आले तर कदाचित तुमची रक्तदुष्टी होऊ शकते. अदरवाईज आंबा जो आहे हा रक्त वाढवणारा, मांस वाढवणारा, शुक्र वाढवणारा आणि सातही धातूंना व्यवस्थित पोषण देणारा असा सुखप्रद असं सांगितलेलं आहे. आणि अजून एक खूप चांगला गुणधर्म आयुर्वेदाने आंब्याचं वर्णन केलेलं आहे, तो असा की हा आंबा वर्ण्य गुणधर्माचा आहे. वर्ण्य म्हणजे काय, तर जे जे काही औषधी किंवा आहारद्रव्य ही आपल्या त्वचेचा रंग सुधारवण्यासाठी किंवा चांगला करण्यासाठी प्रयत्न करतात, काम करतात, तर त्यांना आयुर्वेदाने वर्ण्य अशी संज्ञा दिलेली आहे आणि आंबासुद्धा वर्ण्य सांगितलेला आहे. आणि म्हणूनच जर उन्हात वारंवार गेल्यामुळे किंवा उन्हातल्या रुक्षतेमुळे जर तुमचा चेहरा कोरडा पडला असेल, काळवंडलेला असेल, तर तो व्यवस्थित करण्यासाठी सुद्धा आंबा खाण्याचा फायदा आपल्याला होऊ शकतो. आणि ह्या आंब्याच्या बाबतीत आयुर्वेद शास्त्रामध्ये अजून एक विशेष उल्लेख आलेला आहे, तो मला इथे सांगायचा आहे. तो असा की आयुर्वेद शास्त्रात असं सांगितलेलं आहे की आंबा वातनाशक तर आहेच आहे, परंतु जो आंबा किंवा जे आंब्याचं फळ हे आंब्याच्या झाडावरच पिकलेलं आहे असा आंबा जर खाण्यात आला तर तो विशेष करून वातनाशक आहे. म्हणजे वात कमी करायचा असेल तर झाडावरच पिकलेला आंबा जर खाल्ला तर निश्चितपणे तुमच्या शरीरातला जो धातुक्षयाने किंवा जागरणाने वगैरे मी मगाशी सांगितलं तशा पद्धतीने जर वात वाढलेला असेल तर तो निश्चितपणे कमी होतो असं आयुर्वेद शास्त्राने सांगितले. आता या झाडावरच पिकलेल्या आंब्याला तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता आंब्याच्या गुणधर्मापैकी अजून एक आंब्याच्या गुणधर्मात असं सांगितलं की हा आंबा गुरु आहे. गुरु आहे म्हणजे काय, तर पचायला जड आहे. मग अनेक जण असं विचारतात की डॉक्टर आंबा आम्हाला खूप आवडतो, पण मग आंबा आम्हाला बाधतो. बाधतो म्हणजे काय होतं, तर बऱ्याचदा जर आंबे अधिक प्रमाणात खाण्यात आले तर उलटी किंवा जुलाब होऊ शकतात. मी मगाशी सांगितलं की जर ते आंबट आंबे खाण्यात आले किंवा बळच पिकवलेले आंबे खाण्यात आले तर रक्तदुष्टी होण्याची सुद्धा शक्यता असते आणि ह्या रक्तदुष्टीतून मग बेंड येणं, फिसकं येणं या प्रकारच्या त्वचारोगाकडे थोडंसं जाण्याची शक्यता असते. तसंच हा आंबा जर अतिप्रमाणात खाण्यात आला तर याचं अजीर्णसुद्धा होतं. शिवाय हा आंबा जर व्यवस्थित पचला नाही तर नेत्ररोग होण्याची किंवा विषमज्वर होण्याची सुद्धा शक्यता आहे, असं सुद्धा आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. मग आता ह्या आंबा आपल्याला बाधू नये म्हणून काय करायचं, तर सगळ्यात प्रथम म्हणजे त्याचे उपाय पण सांगणार आहे, पण सगळ्यात पहिल्यांदा जर त्याचा उपाय असेल कोणता तर तो असा की आंबट आंबे खाण्यात येऊ नयेत, बळच पिकवलेले आंबे खाण्यात येऊ नयेत, तसंच अतिप्रमाणात आंबे खाण्यात येऊ नयेत, कारण आंबा हा गुरु आहे, पचायला जड आहे. मग आता समजा हे झालंच तर काय करायचं आहे, तर आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की जर आंबे खाऊन जर काही शरीरामध्ये दोष वाढलेले असतील किंवा काही त्रास होत असेल तर काही उपायसुद्धा सांगितलेले आहेत. ते उपाय कोणते बघूयात. शास्त्र असं सांगतंय की शुंठ्यांभसो अनुपानम स्यात् आम्राणाम अतिभक्षणे जीरकम वा प्रयोक्तव्यम सह सौवर्चलेन च. याचा अर्थ असा आहे की जर आम्राणाम अतिभक्षणे, आम्राणाम म्हणजे आंबे, अतिभक्षणे म्हणजे खूप भक्षण केलं, खूप सेवन केलं तर काय करायचं, तर त्याच्याने त्रास झाला तर काय करायचं, शुंठ्यांभसो अनुपानम स्यात् म्हणजे काय की शुंठीचं पाणी म्हणजे शुंठीचा काढा किंवा सुंठ भिजवलेलं जे पाणी आहे हे पाणी जर तुम्ही त्यावरती सेवन केलं किंवा आंबा खाताना जर त्याचं सेवन केलं तर निश्चितपणे आंबा बाधून जे काही सिम्पटम्स तयार होणार आहेत किंवा जो काही त्रास होणार आहे तो होणार नाही, किंवा जर झालेला असेल तर तो दूर करण्यासाठी सुद्धा असा थोडासा सुंठीचा काढा किंवा सुंठीचं पाणी आपण घेऊ शकतो. दुसरा उपाय सांगितलेला आहे जीरकम वा प्रयोक्तव्यम. जीरक म्हणजे काय, तर जिरे, आपल्या मसाल्याच्या डब्यात जे जिरे असतात त्याचा सुद्धा वापर होतो. कशाबरोबर करायचा आहे, सह सौवर्चलेनचं. सौवर्चल हे एक प्रकारचं मीठ आहे, आपण इथे सैंधव मीठ किंवा साधं मीठ सुद्धा घेऊ शकतो. तर जिरे आणि सैंधव असं जर एकत्र करून तुम्ही जर घेतलं तरीसुद्धा जर आंब्याच्या अतियोगाने म्हणजे आंबा अतिप्रमाणात खाऊन जर काही सिम्पटम्स होत असतील, काही त्रास होत असेल तर ते तुम्ही या दोन्ही प्रयोगाने दूर करू शकता. तसंच अजून एक प्रयोग सांगितलेला आहे की आंब्याचं अजीर्ण झालं तर काय घेतलं पाहिजे, कुठलं औषध घेतलं पाहिजे. खूप साधं आणि सोपं औषध आयुर्वेदाने सांगितलेलं आहे, ते असं की जर आंब्याचं अजीर्ण झालं तर तुम्ही थोडंसं दूध घेतलं पाहिजे. आता इथे तुम्हाला लक्षात आलं असेल की बऱ्याचदा आपल्याकडे आमरस तयार करताना त्याच्यामध्ये दूध घालण्याची परंपरा आहे. आता तुम्ही म्हणाल की डॉक्टर मग दूध आणि फळं तर विरुद्ध आहार असतो, मग इथे आंब्याच्या बाबतीत दूध चालतं का? तर हो, आंब्याच्या बाबतीत मात्र दूध चालतं. दूध आणि फळं हा विरुद्ध आहार असला तरी आयुर्वेदाने इथे स्पष्ट सांगितलेलं आहे की आंबा हे फळ त्याला अपवाद आहे, त्यामुळे आमरसामध्ये दूध घालण्याची जी परंपरा आहे ती योग्य आहे, ती आपल्या आरोग्यासाठीच आहे. आणि शिवाय जर तुम्हाला जास्त आंबे खाऊन काही त्रास होत असेल तर तिथे त्याचा उतारा म्हणून, त्याचा अँटीडोट म्हणून सुद्धा तुम्ही दूध पिऊ शकता. दूध पिल्यानंतर आंबे अतिरिक्त खाण्यामुळे जे काही त्रास होत आहेत ते कमी होताना दिसतात. आणि मित्रांनो अजून एक महत्त्वाचा मुद्दा इथे असं सांगायचं आहे की जेव्हा आंब्याविषयी आपण ऐकतो की आमरसाचं जेवण खाल्लं आणि त्रास झाला किंवा खूप आमरस खाल्ला आणि वजन वाढलं वगैरे. तर इथे एक लक्षात घ्या की जेव्हा केव्हा जर तुम्हाला असं वाटत असेल की माझी शुगर वाढते आमरसाने किंवा माझं वजन वाढतंय किंवा याचा मला त्रास होतोय, तेव्हा शक्यतो आमरस खाणं टाळा. कारण बऱ्याचदा असं होतं की आपण आमरस हा एक बेत म्हणून करतो आणि त्याच्याबरोबर मग इतर आहारीय पदार्थसुद्धा असतात आणि मग ते जेवण कुठेतरी जास्त होतं. शिवाय आमरस हा आमरस ह्या स्वरूपात खाण्यापेक्षा आंबा हे फळ जर आपण फळ म्हणून खाल्लं, जसं द्राक्षाच्या सीझनमध्ये आपण द्राक्ष खातो, डाळिंबाच्या सीझनला डाळिंब खातो, तसंच अगदी आंब्याचा सीझन आहे तर आंबा खावा. अशा पद्धतीने जर आपण थोडंसं रिस्ट्रिक्ट ठेवलं आणि आमरस हा अगदी कधीतरीच सेवन केला तर निश्चितपणे आमरसामुळे जे काही त्रास होत आहेत किंवा मग ते आंब्याच्या नावावर फोडले जातात की नाही आंबा खाऊन त्रास झाला, वास्तविक पाहता तो आमरस आणि त्याबरोबर इतर जे काही पदार्थ असतात, मग त्यात तेलकट पदार्थ असतात किंवा सगळा तो गुरु आहार बनून जातो, तर त्याच्यामुळे झालेला त्रास असू शकतो. तर अशा वेळी जर तुम्हाला अशी काळजी वाटत असेल की आपली पचनशक्ती तेवढी नाही आहे पण आपल्याला आंबा तर खायचा आहे, माझी शुगर वाढेल का आंबा खाऊन, तर अशा वेळी शक्यतो आमरस खाणं टाळा आणि चवीपुरतं थोड्या प्रमाणात आंबा हे फळ या स्वरूपात खा. असो. तर मित्रांनो, आंब्याविषयी, आंब्याच्या गुणधर्मांविषयी, आंबा अतियोग झाला तर काय होऊ शकतं आणि तसं होऊ नये म्हणून काय सोपे उपाय करता येईल याविषयी शास्त्राने जे काही सांगितलेलं आहे ते आज मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, उपयोगाचा वाटला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि हो, हा चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेला नसेल तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरी शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.